नमस्कार, टेस्टी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल अख्खा मसूर आणि तो सुद्धा कुकरमध्ये. ढाब्यावरती मिळतो अगदी त्याच चवीचा हा मसूर तयार होतो आणि आपण कुकरमध्ये बनवत असल्याने वेळसुद्धा यासाठी कमी लागतो. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. मसूर बनवण्यासाठी सुरुवातीला आपणास वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी चार मोठे कांदे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो आणि कांद्याचे मोठे मोठे काप करून ते आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये तमालपत्र, सात ते आठ कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर, एक इंच आल्याचा तुकडा, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि झाकण लावून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम बारीक वाटण आपलं तयार आहे. त्यानंतर कुकरमध्ये तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर आपण जे वाटण तयार केलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. वाटण तेलामध्ये सुरुवातीला मिक्स करून घेऊयात. मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये दोन चिमूटभर सोडा घालायचा. सोडा घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर झाकण लावून मध्यम आचेवरती तेल सुटेपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मात्र दोन ते तीन वेळा हलवून घ्यायचं, नाहीतर हे वाटण कुकरला लागू शकतं. बघू शकता याला तेल सुटलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, दीड चमचा काश्मीरी लाल तिखट घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मसाले घातल्यानंतर पुन्हा एकदा झाकण लावून दीड ते दोन मिनिटं वाफ काढायची आहे. त्यानंतर यामध्ये भिजवून घेतलेला मसूर घालायचा आहे आणि मसूर मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मसूर परतून झाल्यानंतर शिजण्यासाठी साधारणतः दीड ते दोन वाटी पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता झाकण लावून मध्यम आचेवरती दोन शिट्ट्या करायच्या आहेत. दोन शिट्ट्यांमध्ये मसूर एकदम व्यवस्थित शिजतो. कुकर थंड झाला आहे आणि मसूरसुद्धा एकदम व्यवस्थित शिजलेला आहे आणि रंगसुद्धा एकदम मस्त आलेला आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये कसुरी मेथी घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अजून याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी एक चमचा तेल गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये जिरे घालायचे, चार ते पाच सुक्या लाल मिरच्या आणि पाव चमचा लाल तिखट. असा हा तडका तयार आहे. हा तडका आपण यामध्ये घालूयात. आता हा तडका मसूरमध्ये एकदम व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने आपला हा ढाबा स्टाईल मसूर तयार आहे. या पद्धतीने मसूर नक्की तयार करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.